दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची सर्वसाधारण सभा अठरा ऑगस्ट रोजी शिवानुभव मंगल कार्यालयात सायंकाळी सहा वाजता पार पडली. या बैठकीमध्ये उत्सव अध्यक्षपदी सोमनाथ मेंडके यांची तर कार्यवाहपदी आकाश हरकुड यांची निवड करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे हे होते. आपल्या देशातील सर्वात प्रथम श्री शेटे यांच्या वाड्यात शुक्रवार पेठेमध्ये श्री गणेशोत्सव साजरा करण्यास सुरुवात झाली. राष्ट्रपुरुष श्री लोकमान्य टिळक हे सोलापुरात आले असता या श्री गणरायाचं दर्शन त्यांनी घेऊन गणेशोत्सव सार्वजनिक उत्सव साजरा केला. अशा ऐतिहासिक वारसा असलेल्या या मध्यवर्ती मंडळाला प्रशासनाकडून अपेक्षित सहकार्य मिळत नाही, अशी खंतही काही पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केली.
या ठिकाणी आपल्या सोलापूर शहरातच नव्हे, महाराष्ट्रामध्ये नव्हे, संपूर्ण देशामध्ये ज्या गणेश उत्सवाची प्रारंभ झाली आणि ज्या आपल्या हिंदू धर्मियांना या उत्सव काळात असेल किंवा इतर कार्यक्रम प्रसंगी जे वाद्याची परवानगी मिळाली, असं भूषणास्पद असलेलं सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीच्या विषयात सेक्रेटरी वाचून दाखवतील. तत्पूर्वी आजच्या बैठकीचे अध्यक्षस्थान मागील वर्षीचे अध्यक्ष उत्सव समितीचे विनायक महेंद्रकर यांनी स्वीकारा असं मी सर्वांच्या वतीने त्यांना.
खरंच मला एक मोठं बहुमान मान दिलं, त्याच्याबद्दल मी आपल्या सर्व गोष्ट माझ्यासाठी खरंच अभिमानास्पद होती. गेल्या वर्षी आपण कार्यक्रम सुद्धा घेतले, त्याच्यामध्ये कार्यक्रममध्ये जे लोकांपर्यंत पोहोचलो आपण आणि छान प्रकारे त्याचा प्रतिसाद मिळाला. असं म्हणजे प्रत्येक शाळेने आपण गुड टच आणि बॅड टचचं एक मुलींसाठी हे केलं होतं. का तर त्यावेळेला वातावरण थोडंफार खराब झालं होतं मोबाईलमुळे, याच्यामुळं, आणि टी व्हीवर अशा बातम्या फिरत होते की चुकीच्या पद्धतीनं. त्यासाठी आपण ठरवलं होतं की मध्यवर्तीतर्फे की आपण प्रत्येक शाळेने जाऊन मुलींना गुड टच बॅड टच काय ते कार्यक्रम झाला, मॅरेथॉन स्पर्धा झाली, असे विविध कार्यक्रम झाले. आणि मिरवणुकीच्या संदर्भात आपण ऐश्वर्या हॉटेलमध्ये मीटिंग सुद्धा घेतली होती किंवा टायमिंग कशा पद्धतीने, आणि सगळ्याच्या सहकार्याने एकदम उत्सव छानसा झाला आणि त्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा आभारीच आहे. आणि आजोबा गणपतीबद्दल बोलले त्याने किंवा अशा अशा पद्धतीने परवान्याच्या संदर्भात, तर परवा आयुक्तांनी सुद्धा मीटिंग बोलवल्यावर आपण तेच विषय त्यांना बोलून दाखवला की परंपराच गणेश उत्सवाची सोलापूरमधनं सुरू झालेली आहे, असा मानाचा आजोबा गणपती असताना सुद्धा त्यांना सुद्धा परवाना सुद्धा हाल होते. ही गोष्ट आपण त्यांच्या निदर्शनात आयुक्तांना सुद्धा आणून दिलेली आहे. आणि ज्या वेळेला लोकमतची प्रेस बोलवले होते तिथं सुद्धा त्यांना हे आणून दिलेलं आहे की परवान्याच्या बाबतीत त्रास होते आणि त्याच्या अनुषंगाने मध्यवर्तीने त्यांना असं सांगितलं की पहिला सगळे परवाने आपल्यापाशी होते, त्याच पद्धतीने तुम्ही आमच्यापाशी एक गट्टा आम्ही गोळा करतो आणि तुम्हाला देतो, तर ते परवाने जर आमच्यापाशी राहिले तर त्याचा मध्यवर्तीचं सुद्धा व्यवस्थित कामकाज करता येईल. या पद्धतीने आपण त्यांना सूचना केलेल्याच आहेत.
माफ करा, या बैठकीचे अध्यक्ष विनायकजी महेंद्रकर, ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे, रसाळे काका, गुत्तीकोंडा गुत्तीकोंडा काका, संजय काका, सर्व ट्रस्टी, उपस्थित सर्व गणेश मंडळ. राज्य शासनानं यंदाच्या वर्षी राज्य महोत्सवाचा दर्जा आपल्या गणेशोत्सवाला या ठिकाणी दिला आहे. पुण्याचे आमदार हेमंतजी रासने यांनी मागणी केली आणि त्या मागणीला तत्काळ या ठिकाणी राज्य सरकारनं त्याला मंजुरी दिली आणि माझ्या ऐकण्यात आलंय की शंभर कोटी रुपये असं निधी या आपल्या गणेशोत्सवाकरिता राज्य शासन देणार आहे. सर्वप्रथम राज्य शासनाचं मध्यवर्तीकडून मनापासून अभिनंदन, आभार मानतो. त्याचबरोबर अशी एक विनंती आहे की आता सर्व उपस्थित आजोबा गणपतीचे ट्रस्टी अध्यक्ष माजी पालकमंत्री देशमुख मालक आहेत, सगळ्यांचे इकडं देशमुख मालकांचा भरपूर परिचय आहे. देशमुख मालकांचे स्वीय सहाय्यक म्हणून इकडं मेंढके साहेब आहेत. एक आपलं एक पत्र राज्य शासनाला जावं की सोलापूरच्या गणेशोत्सवासाठी यंदाच्या वर्षी एक कोटी रुपयाचा निधी, विशेष निधी आपल्या या सोलापूरच्या गणेशोत्सवासाठी मिळावा, यासाठी मध्यवर्तीकडून आपण प्रयत्न करायला पाहिजे. आणि सर्व.
या बैठकीला जवळपास तीनशे ते चारशे गणेश भक्त उपस्थित होते. सुरुवातीला सर्व विश्वस्तांचा आणि मागील वर्षांचे अध्यक्ष, यंदाच्या वर्षीचे अध्यक्ष यांचा मानाचा फेटा शाल घालून सत्कार करण्यात आला. नूतन उत्सव अध्यक्ष सोमनाथ मेंढके यांच्या सहपदाधिकारी निवड होताच गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात वाद्य फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. सर्व पदाधिकारी यांनी मानाच्या आजोबा गणपतीचं दर्शन घेतलं. तिथेही विश्वस्तांनी सत्कार केला. यावेळी उपाध्यक्ष म्हणून प्रवीण कोनापुरे, महेश मेंगजी, आनंद तालिकोटी, मल्लीनाथ सोलापुरे, गोवर्धन दायमा, दिलीप पाटील, किसन गर्जे, कार्याध्यक्ष म्हणून गौरव जक्कापुरे, सहकार्यवाह संतोष आकुडे, समर्थ बंडे, कोषाध्यक्ष म्हणून सोमनाथ शरणार्थी, कार्यालय प्रमुखपदी संतोष खंडेराव, सहकार्यालय प्रमुख संतोष फताटे, विनायक घंटे, प्रसिद्धी प्रमुख शिवानंद येरटे, सांस्कृतिक विभाग प्रमुख रवींद्र आमणे, विरेश सक्करगी, मिरवणूक प्रमुख म्हणून भारत गोटे, श्रीकांत चितारी, आशिष उपाध्ये, आशिष देशेट्टी, अक्षय बिद्री, अनिल शहापूरकर, गिरीश शहाणे, विशेष महिला प्रतिनिधी म्हणून श्रीमती सुमन मुदलियार, हेमा चिंचोळकर, लता फुटाणे, अंजली मांगोडेकर, वर्षा नुरे, कायदेशीर सल्लागारपदी मंगलाताई जोशी चिंचोळकर, बसवराज हिंगमिरे, तर प्रमुख सल्लागार म्हणून विनायक महेंद्रकर, हिशोब तपासणीस म्हणून जी जी बोरगावकर यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ट्रस्टी विजय पुकाळे यांनी केलं, तर आभार ट्रस्टी गौरव जक्कापुरे यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.